नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिपणी. नाशिकहून छगन भुजबळांना उमेदवारी मिळणार असं एकंदरीत चित्र दिसतं आहे आणि ते चुकीचंच आहे. ते त्यांना दोन वेळा नाशिक लोकसभा मतदारसंघातून फटका बसलेला आहे. एक वेळ त्यांचे पुतणे समीर भुजबळ आणि दुसऱ्यांदा म्हणजे 1900 प्रत्यक्ष छगन भुजबळ या पराभवाचा फटका बसलेला आहे. दोन वेळा अनुभवाला छगन भुजबळांना ते माहीत आहे. मग त्यांना आता तर मराठा आरक्षणाविरुद्ध त्यांनी भूमिका घेतल्यामुळे त्यांना तर त्याचा भयंकर फटका बसणार आहे. आधीच छगन भुजबळांच्या विरोधात भूमिका घेतली जाते, उघड उघड भूमिका घेतली जाते. मी शब्द वापरत नाही, मला वापरायचा नाही तो शब्द. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की त्या दोन समाजांमध्ये अंतर राहतं आणि म्हणून मग छगन भुजबळांना काही करून पाडायचंच हे त्यांचं ठरलेलं असतं आणि ते पाडतातच. मग आता तर छगन भुजबळांनी उघड उघड मराठा समाजाच्या विरोधात उघड उघड आरक्षणाच्या वेळेस मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतली, मग मराठा समाज याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही. ते छगन भुजबळांना माहीत आहे. म्हणून की काय त्यांनी कोकाटेंचं नाव सुचवलं. पण त्यांचा जो पक्ष आहे अजित पवारांचा, त्यांचा आग्रह आहे की छगन भुजबळांनीच ती निवडणूक लढवावी आणि तसं होणार असेल तर मग हे दुर्दैवाची बाब आहे, परत छगन भुजबळ पडणार आहे. हे चुकीचंच आहे, एकदम चुकीचं आहे. ते त्यापेक्षा हेमंत गोडसे आहेत ना, तयार आहेत ना, ते दोन वेळा निवडणूक जिंकलेले आहेत, ते त्यांनाच दिलं गेलं पाहिजे होतं तिकीट. आणि राष्ट्रवादीने त्यांना एक युती असल्यानंतर पाठिंबा देणं सगळ्यात चांगली भूमिका होती आणि ते निवडून आले असते. आता काय होणार आहे, छगन भुजबळांना जर दिलं तर हेमंत गोडसे बंडखोरी केल्याशिवाय राहणार नाही आहेत आणि त्याचा सुद्धा छगन भुजबळांना फटका बसणार आहे, म्हणजे बसणार आहे. चला, छगन भुजबळ अजून एकदा हात पोळून घ्यायला तयार झाले आहेत असं समजूया. <laughs> धन्यवाद, नमस्कार.